तूच करिता आणि करविता शरण तुला भगवंता. तुझी श्वासे.
नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो, शुभ दुपार. आणि आमचं काय चाललंय तुम्हाला माहिती आहे का? <laughs> आमच्या चालल्यात पुरणाच्या पोळ्या करायच्या आणि किती सुंदर आमटी केली आहे.
आज पोळ्याचं.
आणि पळीच कुठे गेली काय जणू.
पळी तिथंच ठेवली होती मी.
भजी केलेत मैत्रिणी, ते ना ह्याची केलेत इथं. अहो त्याला आपल्याला कोथिंबीर आणायची ध्यान नाही घरामागं. पोळी चालली करायची आज पोळी.
होय, तिथंच मी ठेवली होती ग पळी खाली.
हां हां बघते आता. हे नैवेद्य भरायचं चाललंय. आता वाजलं तर ते दोन अडीच अडीच वाजल्यात मैत्रिणींनो. आणि मला जायचं आहे आमच्या बाईच्या इकडं पण ताटं भरायला. ताटाला कुकू लावलंय बाईने. आणि हे आमच्या हाय तर दुर्गा मामीकडलं पापड पातळ, आमच्या कवाकडलं पण असते तर आणि दुर्गा मामीकडलं पण असते तर मैत्रिणींनो. पण ही दुर्गा मामीकडलं इथं कवाकडला तळला की दाखवेन तुम्हाला मी. आणि ह्यातमध्ये आता आहे ना ताटं भरायचे, ते ताटं वाजले ते त्या दुपारीच्या अडीच.
तू ये.
आमचं हे लगेच आम्ही आत्ताच का उरकलं, कारण का परत ना ना आता ही ताटं भरून घ्यायच्यात इथं. नंतर ना आज तळी उचलायची, सटीचा महिना आहे ना ह्यो, सोमवारी अमावस्या आहे.
आणि थोरल्या घरी ताट घेऊन जायचंय.
हा आणि नंतर ना आमचं भाऊजी पण आलतं ना मला ती ताटाला कुकू लावायला. आज बाईची पण ताटं भरायच्यात येतील. मग आमच्याकडं फक्त एकच दिवस राहतोय, सोमवारी अमावस्या. रविवारी जायचंय अकलूजला तिकडं कार्यक्रमाला, दिस पप्पा म्हणजे ते एलिमेंटचे काम करतात ना, तर तिकडं जायचंय कार्यक्रमाला. मग परत ना ही नाराज होते ना अजून, ही म्हणते ना तुला मी एवढं तिकीट काढलं चल म्हणलं तरी तू आली नाही. मग म्हणलं चला.
सगळी कामं होते व्यवस्थित.
हां आणि चाललंय आता एक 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 एक. त्या दिवशी देवाला गेलेली हो का. आज तळी पण उचलायची या आणि ताटं पण भरायच्यात इथं. बाईच्या इकडं पण जायचं या. आणि गौरीन ती पण आल्या इथं. दिदीच्या मैत्रिणीन त्या गेल्या सकाळी. पुरीला म्हणलं होतं राहा पोळ्या करायच्यात, पण पुरी काय राहिलं नाही त्या.
येते की माघारी जेवायला का नाही?
गौरी साक्षी पण आल्या, तुम्हाला दाखवते. गौरी माझी माझी भाऊजाई पण लागते, सख्या मावस भाऊची बायको आहे ती, तुम्हाला दाखवते.
जेवायला.
<laughs> या काही तर गौरा आहे आमची. काय म्हणते गौराबाई?
काही नाही, आले परडे भरायला.
ती ताट घेऊन आली या, मावशी गेली या रानात. आणि आमच्या ताई पण म्हणलं खाते ना <laughs> पुरणपोळी.
पोळ्याला.
त्यांना कळून दे ना आपल्या इकडली पुरणपोळी कसली असते. काय म्हणता बाकीचं? डोक्याला काय हे लागलंय का?
कुंकू लागले ते.
आणि त्यांना करमतंय बरं का मैत्रिणींना. तुम्ही म्हणता ना का करमतं का गं? करमतंय करमतंय त्यांना.
करमत करमत.
त्यांना माहिती आहे आमचं आपलं चाललेलं असतं काम, पण आम्ही त्यांच्याबरोबर गप्पा मारतो का नाही. चला आता ना आपण तिकडं मी हाय ताटं भरते. आणि सर सर झोपलेत, सर झोपलेत ना.
झालंय सगळं. अजून निवद ताट भरायचंय.
चल ना आपल्या मसोबा रायाला ते नवद दाखवून यायचं आहे. चल डगरीवल्या डगरीवल्या मसोबाला नवद दाखवून ये. चल विठ्ठल रुक्माईला ह्याला चल. इथं ना आम्हाला बुवाजी म्हणजे दाखवावं लागतो.
जा रे जा.
चल
असं ना. हा.
आता गणांचा नारळ फोडायचा आहे.
पहिले तर उलटी झालं पहिल्यांदा. हा बघ.
नारळाचं पाणी आधी
होय, ओवाळलं का?
आणि
तुझा तुझ्या ताटाचं घास मोडून तिथेच ठेवायचा, पाणी ओवाळायचं.
घास मोड आधी बाळा,
काय करायचं?
आधी घास तिथं चल गलास घे,
हा.
घे तिथं ग्लास.
ते पाण्याचं घे. हा, थोडंच पाणी त्यामुळे उभं राहायला लावलं, आका गलास वाचला. हिथं हिथं ये हिथं. हा, हिथं असं ओवळ
इकडून ये.
आणि तू बस तिथं राहतो.
थोडस हाताने, हाताने
असं पाणी हातावर घेतो जेवणाला कुठे ठेवतो
गला
हा ओवळ. हे बर.
असं
आणि आता ही ना असा तुकडा मोड हिथला,
खाली वाटते
तू जेवायला कसा बसतो तसा तुकडा मोडायचा आणि ठेवायचा.
हे असं दोन्ही संग. हा, जेवायला कसा बसतो तसा नाही, तो की असा हिथनं हिथनं पिरगुळू नको, मोड.
इथून का?
हा, नाही तर देव पिरगळीन तुला.
हा, तोडला.
आणि पाया पडून तिथं
ठेवा तिथं.
आणि पाया पड, सगळ्या ताटांच्या पाया पडून नारळ फोड.
हा
थोडं पडलं.
हा नारळ फोडायचा.
हा, ये इथं.
आता काय करायचं?
हा,
हे पाणी त्याच्यावर टाकायचं ना.
टाक.
थोडस टाक.
आता काय टाकले की एकदा आता सगळं उद्या पडतं.
हा हा, बस.
आता काय करायचं?
गोल नारळ फिरव.
हा
हम्म.
आई जाऊ दे.
हा,
अरे एका डोक्यात नाही.
हा जोरात जोरात.
फुटके भाकर दाव ना तुझी. हा, अजून उभाच पडला गाड्या.
हा अजून. हा
अरे वा वा वा.
हा, ओके.
हा हा उभा फुटला.
हा, पावला. आणि पावला बी उभा फुटला आणि पावला नाही,
नाही नाही
नाही पावलं चांगला.
उभा फुटला नारळ.
हाताने नको हे करू, फोड आली. उलट उलट नको धरू, उलट नको धरू, उलट नको धरू.
उलटा नाही बापू, हे असा फोड.
असं शेंड्यावर धरायचं असतं.
हा, हो का, उभा पडला.
असू दे, छान आहे. हाय उभी, हाय उभी पाठीशी ग.
हा.
हा, आणि ठेव सगळ्या ताटांना आता तुकडा तुकडा.
आता हे सगळ्या ताटांना ठेव तुकडं तुकडं.
हा
सगळ्या ताटात ठेवायचं.
मला मी वाट मला मी असं वाटतं तुला आज फोडायचं मला.
लांब कमी पडलं तर
हा, हे देव देव बाप्पाला,
अजून आहे की इथं ताट देऊ का? मग वाटत का?
हे देव बाप्पाचं.
हा, जामायच्या नावाने देवाऱ्यावर देवत ठेव तिथं.
गोपन बी वेगळा घालायला पाहिजे होतं, पण नाही का.
नाही नाही
जुळवणी गरम केली भाकरी.
नाही केली मी. काय करू अगं? तिकडंच आहे सगळं.
चावी कुठे आहे ग पूर्ण गाडीची?
गाडीलाच.
येऊ का जाऊन मी? आले मैत्रिणींना लगेच जाऊन पळत पळत. पॅकिंग करायचंय अजून. गाना चल.
अयो.
मी म्हणलं का नाही दुपार
मैत्रिणींना तुम्ही म्हणता की मांजर कुठे गेली पांढरी?
आम्ही
हो का इथं आली या.
म्हणलं पोळ्या तिच्या फक्त मग तिच्या पोळ्याच असतात.
गणेश गणेशनी ना गणेशनी गणेशनी हिथं आणून दिली हिला सगळं. सोनी कुठे आहे? आका मला म्हणते ती पांढरी माणसं हो का इथं आहे? अयो. आणि त्या इकडेच येते ती.
नाही असते घरात माझ्या मंदिरात.
ये ग बाया आण तिला एक.
नाही ते तुम्हाला बघून घाबरते.
हा.
बांध.
हो, खूप मारलं. कुठं चाललाय?
हम्म, बस झालं.
अरे काय
गणा धर.
सोनू, आम्हाला आम- आम्ही आलेलो आहे मोठ्याच्या घरी. बघू शकता मोठ्याचं घर बघू शकता.
तिला ना किती दूध काही लय वरडते ती.
बोका बी आहे, सगळं आहे.
शिबू शिबू नाम पाडा आहे दाद्याने.
पान कसं आहे, पाणी भिजवलं काय माहिती बाबा.
सगळं करून ठेवलंय ना दिवस येईन ताते गेल्यात गावात तळी उचलायला काय मला मी उचलाव का?
ए शिबे, काय होते तुला?
धुताव सगळं का मग?
पाण्यात बुडवायचं आणि काढायचं.
अय्यो.
हात फिरवायचा नुसता.
पाण्यात बी- फु- फुलतो का त्यानेच फुलत नाही.
बादलीत बुडवायचा आणि काढायचा वर.
लावते तर मध्येच.
लगेच.
का म्हणून?
मग ती साल निघतं की.
परसोमर आम्हाला आंघोळ घालायची, सगळं घालायची आणि बाणायला नको.
आज बाई त्याला अ, धुवून काढायचा हाताने का पाण्यात बुडवून ती फुलन का पुन्हा?
धुवून काढायचं फक्त, ती फक्त हीच नाही धुवायचं, बाकी सगळं धुवायचं ही.
मग तीच की असं पोल्या हाताने असा हात पुसून घ्यायचा पाहिजे.
आमची मम्मी होती की.
म्हणताय बादलीत टाकतील बुडवून काढतील.
इथं धरायचं
मग बादलीत कसलं पाहिजे.
आणि इकडं खाली भिजल्या पुन्हा पेटल का?
वाळवायचा.
लावले.
हे राहिलंय आता अं, प्रसाद. अन तुम्ही ह्याला नव्हता ना गेला देवाला?
मी नाही तिकडं
मग ही फक्त ही टाका दक्षिणा.
ही जे ताटाचा घास मोड. घास मोडा.
दक्षिणा मालकिनीची असते.
घास मोडा आणि
दक्षिणा होय.
आरती म्हणा.
हा?
अगं चिल्लर बघ की असली तर काय.
कापूर हायवे.
आरती लावावं लागेल, घास मोडावा लागेल, नारळ फोडावा लागेल.
काय उदबत्ती लावली.
नारळ फोडतात का?
असला तर फोडा.
नाही, नसला नाही. पण मी शुक्रवारी आज पेराला फोडलाय नारळ.
आहे का नारळ?
नाही.
नारळ तिथं आणला का? का ते नाही सांगितलं?
नाही फोडला.
शिव्या, धु.
आता काय करू?
पाया पडा सारी आणि आरती म्हणू द्या आणि घास मोडा तुमच्या ताटाचा.
सगळ्यांचं काय पाच पाच दहा दहा रुपये काय दोन दोन चार.
पाणी घ्या.
त्याला लावायचं.
तांब भरून घ्या तुमच्या ताटाचा घास मोडा.
दहा हजार रुपये दे.
पाया पड. हे धर तुला, चल. काय ही काढतोय काय?
शूटिंग करते.
शूटिंग काढ आमची, म्हणजे बोललेली.
हा, हा, बोलतो.
नाही, न- तसंच झालंय.
धर. तांब भरून घ्या तुमच्या ताटाचा घास मोडा.
धर.
देऊ का तांबे भरून?
तांब भरून घे.
आता कोण झालं
बाळ मोडून घास.
नाही आता ही कोण गेले.
करू का बंद?
नाही, काढते नंतर ना मी कट करून हे करेन व्यवस्थित.
ताटाचं मोडायचं नाही.
म्हणजे आधी आरती म्हणायची का?
ताटाचा घास मोडू दे.
पाणी तांबे घे.
तांबे घ्यायचा असं ओवळायचं.
आणि सगळ्या ताटांना मोळा.
दोन्ही धरून ताट.
आधी.
दोन्ही
आधी घास मोडू आहे.
हा, तिथेच ठेवा मोडून.
दोन्ही निवड धरायचं.
पाणी ओवळायचं.
ते बारका बी धरायचं निवड.
आणि हे दोन्ही एकत्र. सुईचं सुईचं
थोडा घास मोडायचा आणि त्याच्यावर ठेवायचा.
त्याच्यावर ठेवायचं आणि पाया पडायचं. करू का ताट?
नाही, आता हे करू की अर्धे व- हे नाही का?
आता ओवळा ताटांना पाणी सगळं.
त्या ताटाला असं
पाच करू मग चिकड्याला वाढायला आपल्याला जेवण.
अगं मग असू दे की, ये की मग.
ते आमटीचं गुळवणीचं देतात हे.
ये लवकर, नाही तर सोम समृद्धीला लाव पाठदिशी.
पोरं.
असं कुठं अंधार.
कुठं लय लांब आहे आता, जाते किती.
दे इकडं भाताचं.
लांब आहे.
मैत्रिणींनो, साखरेच्या पोळ्या केल्यात ना? हम्म. वाढ आहेत मध्ये भात.
तेवढा खाल्ला आणि अर्धी भाकर खाल्ली त्याच्यावर.
त्यांच्या लाईन बस की.
कशावर आला बाई तुम्ही? चालत आली तर लावून पडून आड्याच्या.
होय.
त्या लताबाईच्या घरात.
जेवण करायला नुसत्या पोळ्या खायच्या आज.
तिथनं
हाय मा देहाला जेवा चल वाढ.
त्याला कोणी खाच म्हणलं नाही तिथं घरी बी.
नाही नाही, त्याला म्हणलं की मी आता जेवाय ये.
नाही, ही ताटाला देवाचं झालं का नाही? की लगेच दादा बस.
नाही खाणार तो एवढं, तिकडे वाढील आपल्याला.
मध्ये थांबू नको इथे.
तुला नाही पाणी पाणी.
जिजी आली गाडी.
आई तू बस, मी वाढतो सगळ्यांना.
कुकू लावा तुम्ही सगळ्याला.
बारकी पोरगी
कुकू लावलं का नाही? वाढलं तरी चालतं.
जिजी सोडून मला आली नाही. लताबाईच्या.
घरापाशी
कोण आलं?
ते पोरगी.
आणि कुकू लावा, चिळ्या वाढीन चट.
वाडी
आमच्या काही गरजच नाही.
चिळ्या तू
आता वाढायला कशाला हिसलंय होतं या.
आमच्या तर काही गरज
तूप खाय ना हो बाई.
आहे ना आई, तुपाचं थोडीशी धार सोडशील.
गेला गेला खाली बाळा.
गणेश धर.
गुळवणी थोडं कमी करतो बरं. ह्यातलं गुळवणी
की आणि त्याला तिला जेवायचंय की तिचा उपवास आहे.
बाय
आहे ही ना.
मला ते तूप लय आवडतं.
गरम कर.
चमच्याने वत, बारका चमचा.
गरम आहे
आई पागाळ्याला पागाळ्याला तर ही बी गरम आहे, चमच्याने वत.
चमचा घे. चमच्याने वत, चमच्याने.
बारका चमचा घे आम्ही तसं.
दादा.
मुळात बाया मला तूप नाही.
ये मी
त्यालाच आलंय, त्यालाच वाढायचं आलंय.
लय लय वाढ.
मस्त वाटतं माहिती
अगं बाय, ह्यांना कसं ग तूप आवडतं?
तुपाने मैत्रिणींना पोळी लय छान लागते अगं.
कसं काय आवडतं ह्यांना?
हा.
आ, तूप कसं खायचं?
चांगलं असतं ते.
तूप खाल्लेलं लय भारी असतं बरं का, पण ते नाही जात.
चुकत नाही.
ती जात नाही आमचं.
दे माझ्या.
येडाय का काय?
बाई घरी केलेलं आहे ना?
जा.
होय बाई.
घरी कुठलं विकत आणलंय त्यांनी.
घरी घरचं बी आहे.
घरी केलेलं आहे? मला लागतं बाई.
विकत आणलंय.
हे माऊली त्यांचं आहे ना?
हा.
कुणाचं हेच नाव त्यांचं आहे का कोणाचं आहे?
हा.
होय.
मा- बायला बी टाक. गुळवणी गरम आहे.
गरमच आहे.
हे जेवण करायला सगळेजण आता.
वाढलं बाबा.
Bye bye.
म्हणते मायला.
थांब की तू, ती कशी माया लावती बघून दे ना तुला.
राणी, राणी.
नाही.
राणा.
नाही नाही.
काय करते?
दादाच्या मांडीवर बसली.
काय करते ग? चल ये. आली का?
हम्म.
रानू, ए रानू.
तिचा दादा आलाय आणि ती कशाला कोणाला माया लावती? तिला सोडून दिलेला दादा आलाय. सगुना.
तुम्हीच म्हणलेलं सोडून. आ, नको की करू की.